आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
माननीय दादासाहेब भुसे यांचं आपल्या दाभाडी नगरीमध्ये स्वागत झालं आहे. मी कृपया करून विनंती करतो की बसण्याची व्यवस्था केलेली आहे, तर आपण सर्वांनी जय भवानी. निलेश दादा काकडे माजी नगरसेवक यांनी मंचावर यायचं आहे. तसंच नानाबाई निकम बाबा यांनी मंचावर यायचं आहे. संजय गांधी समिती.
मान्य नामदार दादासाहेब भुसे यांचा लक्ष्मीनारायण येथे उद्या एक वाजता या ठिकाणी प्रत्येकाने या ठिकाणी जागा मोकळी करायची आहे. साहेब या ठिकाणी साहेबांचा सत्कार या ठिकाणी करणार आहेत, म्हणून आपण सर्व शालेय शिक्षणाचा भार या ठिकाणी यांनी पुढे जायचं आहे. जनतेने साहेबांचा सर्वसामान्यांशी असलेला संवाद हा कायम ठेवला आणि या संवादातून मोठ्या मताधिक्याने केक पुढे आणायचा आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या संपूर्ण मित्रमंडळाच्या वतीने, युवा सेना शिवसेनेच्या वतीने सन्मानित फोटो या ठिकाणी कोणी वरती थांबू नये. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज जोरात आला पाहिजे. बोला छत्रपती संभाजी महाराज की. शिंदे साहेब जेही आदेश देतील तो आपल्याला पाळायचा आहे आणि आज देखील शिक्षण क्षेत्राचा आदेश साहेबांनी सर्व सर्वश्रेष्ठ मानत या ठिकाणी तो आदेश स्वीकारलेला आहे आणि आपल्यामध्ये या ठिकाणी ते आपले आभार मानण्यासाठी आले आहेत. मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं या एकदा पुन्हा.
या दाभाडी गावामध्ये दादासाहेबांनी केलेल्या कामाची पावती आज पाच पंचवार्षिक आमदार म्हणून निवडून आले. त्यांनी स्वतः केलेल्या कामाचे प्रत्येक क्षणोक्षणी काम केलं आहे. कुठल्याही कामामध्ये त्यांनी गय केली नाही. कोणताही माणूस गेला त्याला वशिलापाय अशा पद्धतीने कुठल्याही.
शिक्षण क्षेत्रात लक्ष घालावं, कारण तिथला गठ्ठ्या गोंधळ महसूलपेक्षा अवघड आहे आणि मराठी भाषेला आपल्या काळातच अभिजात दर्जा मिळाला. पण त्याच्याच बरोबर विनंती करतो की मराठी शाळा वाचवण्यासाठी आपण आग्रहाने पुढाकार घ्यावा.
दुसरी विनंती शेतकऱ्यांसाठी, कांद्याची वाट लागली, कांद्याने मागे केंद्र सरकारला रडवलं म्हणून मागे आता सुविधा मिळाल्या, पण आता तो वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करण्यासाठी आपण मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे, तरी त्याच्या मागे फॉलोअप घेऊन ते लवकर केलं तर बरं होईल ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय धर्मवीर आपले सर्वांचे गुरुवर्य आनंद दिघेंचे एक वाक्य जे साहेबांनी त्यांच्या मनात ठसून घेतलं आणि साहेबांच्या नंतर माझ्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांनी आपण सगळ्यांनी मनात ठसून घेतलं की नेता हा एसी ऑफिसमध्ये किंवा नेता हा घरात शोभून दिसत नाही, तर नेता कार्यकर्ता हा जनतेच्या दारात शोभून दिसतो. आणि त्यामुळे इतकी मतं साहेबांना मिळाली आणि ही वाटचाल यापुढेही या मालेगाव तालुके मालेगावच्या बाह्य विधानसभा मतदारसंघाची तर राहीलच राहील, पण साहेबांच्या या शिक्षण खात्याच्या मंत्रिपदाच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्राची होईल अशी आशा बाळगतो. तर नाही, मला तो विश्वास आहे, आपल्या सगळ्यांना विश्वास आहे. साहेब, एक छोटीशी मागणी आहे. काल खडकीला आलो होतो, खडकीच्या माऊलींनी सांगितलं की काष्टीचं नाव देशाच्या पातळीवर गेलं, अजंगचं नाव देशाच्या पातळीवर गेलं, आमच्याकडेही भरपूर जागा आहे, जर भविष्यात एखादं युनिट आलं तर ते दाभाडीचं नाव आपल्या माध्यमातून देशाच्या पातळीवर गेलं पाहिजे, एवढी विनंती करतो.
अनेक लोक चांगलं काम करतायत आणि काही कमी अधिक असेल तर मी सांगितलं की त्याच्यात दुरुस्ती करणार, चांगलं काम करू, परंतु गावाची पण जबाबदारी आहे. सरपंच साहेब, एखादं काम कमी अधिक, एखादा रस्ता, एखादी गटर कमी झाली तरी हरकत नाही, परंतु आमची शाळा हे मंदिर महत्वाचं आहे. काही किरकोळ किरकोळ गोष्टी असतात, ते जर प्रश्न आपण सोडवले तर निश्चितपणे आपला मालेगावचा पॅटर्न आपण महाराष्ट्रावर नेऊ शकतो. आणि असेच दुधेकर तयार झाले पाहिजे म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक करायला घेतलं त्याच्या खाली अभ्यासिका पण आपण करायला घेतलेली आहे. तरुण या ठिकाणी आपल्याला सुशिक्षित करायचे आहेत, त्यांना काम धंदे मिळाले पाहिजे, रोजगार पण मिळाला पाहिजे, म्हणून काही उद्योग पण आपण इकडे आणणार आहोत. तर निश्चितपणे कांद्याच्या संदर्भामध्ये ज्या काही आपल्या भावना होत्या त्या माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांच्यापर्यंत अधिवेशन काळात आम्ही सर्व आमदारांनी एकत्रितपणे येऊन त्यांच्या कानावर ते गोष्टी घातल्या आणि उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी केंद्र शासनाशी संवाद पण साधलेला आहे, पत्र पण लिहिलेलं आहे आणि जे वीस टक्के निर्यात शुल्क आहे ते स्थगित करावं अशा प्रकारची विनंती केंद्र सरकारला ऑलरेडी केलेली आहे.
नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प आपण लवकरात लवकर त्याचं काम चालू करणार, तो पूर्ण करणार. त्याचा पाठपुरावा ऑलरेडी आपण सुरू करून टाक. गेल्या अनेक वर्षांच्या पासून मालेगाव जिल्हा झाला पाहिजे. मालेगावला मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, शेतकरी बांधवांच्या दृष्टिकोनातून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, पोकरा योजना, त्याची अंमलबजावणी मला वाटतं की येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये संपूर्ण राज्यव्यापी त्याची अंमलबजावणी सुरू होणार आहे. आदिवासी बांधवांच्यासाठी तीन हजार घरं जे आपण मंजूर करून आणलेले आहेत, तर त्याची अंमलबजावणी आता येणाऱ्या.